अनुदान वाढीव टप्प्यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन, शिक्षक संतापले, सामूहिक आत्मदहन करणार. विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांसाठी अनुदानाचा वाढीव टप्पा संबंधी शासन निर्णय काढावा या मागणीसह शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर शिक्षकांचं लक्षवेधी आंदोलन सुरू आहे. गेली 50 दिवस हे आंदोलन सुरू असून काल मंगळवारी शिक्षकांच्या मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य मंत्रालयाची बैठक होणार होती. या बैठकीत शिक्षकांच्या मागण्यांसंदर्भात विचारविनिमय करून निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन शासनाने दिलेलं होतं. मात्र याबाबत कोणत्याही प्रकारचा निर्णय अथवा बैठक झालीच नसल्यानं शिक्षकांची घोर निराशा झाली. आता शिक्षक कमालीचे संतापलेत. या प्रकरणी मंत्रालयानं तात्काळ निर्णय घ्यावा आणि शिक्षकांच्या मागणीकडे शासनाचे लक्षवेध करण्यासाठी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. महाराष्ट्र राज्य सरकारनं गेली अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा नेहमीच राज्यातील ज्ञानदात्यांची घोर निराशा करून त्यांची अक्षम्य अशी फरफट केली. 5 वर्षापूर्वी विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळांच्या विविध मागण्यांकडे लक्षवेध करण्यासाठी औरंगाबाद येथे राज्यभरातील शिक्षकांनी प्रचंड मोठं आंदोलन केलेलं होतं. त्यावेळी सुद्धा ते आंदोलन चिरडलं गेलं. आता 5 वर्षानंतर विनाअनुदानित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळा यासह विविध मागण्यांसाठी राज्यभरातील शिक्षक पुन्हा आंदोलन करतायत. अनुदानाचा वाढीव टप्पा याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन शिक्षक आंदोलकांना देऊन वारंवार त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचं अनेक वेळा सिद्ध होत आहे. आता मात्र शिक्षकांच्या सहनशीलतेचा सरकारनं अंत पाहू नये अशी आर्त मागणी करत कोल्हापूर जिल्ह्यातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांच्या शिक्षकांनी हजारोंच्या संख्येनं शिक्षण उपसंचालक कार्यालयावर आंदोलन सुरू केलंय. गेली 50 दिवस हे धरणं आंदोलन आमरण उपोषणामध्ये परिवर्तित होऊन राज्य शासन याकडे लक्ष देण्यास तयार नाही. अखेर शिक्षकांच्या सहनशीलतेचा बांध फुटण्याच्या मार्गावर असून त्यापूर्वीच शासनाने या प्रश्नावर मार्ग काढणं गरजेचं होऊन बसलंय. मंगळवारी दिनांक 18 सप्टेंबर रोजी या प्रश्नावर राज्य मंत्रालयाची बैठक होणार होती. मात्र ही बैठक रद्द झाल्यानं काल हा निर्णय होऊ शकला नाही. पुन्हा राज्य मंत्रालयाची बैठक सोमवारी दिनांक 23 रोजी असल्याची माहिती समोर येते. दरम्यान राज्य शासन करत असलेल्या या चालढकलीमुळे राज्यातील शिक्षक संतप्त झाले. गेल्या 24 सप्टेंबरपर्यंत सरकारला शिक्षकांनी अल्टिमेटम दिलाय. तर विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांच्या शिक्षकांसाठी वाढीव टप्प्याबाबत राज्य मंत्रालयानं निर्णय नाही घेतला तर 25 सप्टेंबर रोजी हजारोंच्या संख्येने एकत्रीकरण झालेले शिक्षक हे सामूहिक आत्मदहन करणार असा इशारा देण्यात आला. विनाअनुदानित कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक भरतीचे अध्यक्ष दादा लाड, जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, शेजारी मगदूम, सुभाष खामकर, शशिकांत खडके, अनिल लायकर, वैजनाथ चाटे, मुरलीधर कवाडकर, अजय थुल, प्रेमकुमार बिदंगे, तुकाराम शिंदे, अरविंद पाटील, सचिन आंबी, जनार्दन दिंडे, महेंद्र कुलकर्णी, सुनील शेंडे, दादासो बंडगर, राजू गोरे, भानुदास गाडे, मुक्ता मोठे, कन्हैया पवार, विक्रांत नेरकर, अविनाश वाघ, संग्राम कांबळे, स्मिता उपाध्ये, नेहा भुसारी, गौतमी पाटील, भाग्यश्री राणे, नीता सुतार, सुमन नरोटे यांच्यासह शेकडो शिक्षकांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. Anveshan Live न्यूजसाठी उपसंपादक अरविंद पाटील.
महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून गेल्या 50 दिवसापासून शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. यामध्ये अनेक प्रकारचे आंदोलन करून करून देखील शासनानं आमच्या मागण्या अजूनही मान्य केलेल्या नाही. नुसतं शासन आश्वासन देतं, परंतु कोणत्याही प्रकारच्या मंत्रिमंडळामध्ये बैठकीमध्ये विषय घेऊन त्याचा आदेश आजही पारित केलेला नाही. त्यामुळे शासनाला शेवटचा इशारा आहे, जर 24 तारीख मंगळवारपर्यंत जर शासनानं निर्णय न घेतल्यास 25 तारखेला सामुदायिक आत्मदहन शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.